नाशिक शहरातील संभाजीनगर रोडवर असलेले आडगाव येथे पोलिसांनी एका हाय प्रोफाईल सेक्स रॅकेट वर छापा मारत दोन मुलींची सुटका केली आहे नाशिक शहर पोलिस आयुक्त संदीप कर्णिक यांनी शहरातून अनैतिक देह व्यापार उद्ध्वस्त करण्यासाठी विशेष मोहीम सुरू केली होती या मोहिमेअंतर्गत पोलीस उपनिरीक्षक डॉक्टर अंचल मुदगल यांच्या नेतृत्वाखाली पथकाने गुप्त माहितीच्या आधारे कपालेश्वर नगर येथील निर्माण नक्षत्र बिल्डिंग मध्ये कारवाई केली आहे या कारवाईत अनैतिक देह व्यापार चालवणाऱ्या एका महिलेसह जाफर मनसूर नावाच्या एका इजमाला अटक करण्यात आली आहे याबाबत पोलिसांनी अधिक माहिती दिली आहे काल सायंकाळी पाच वाजताच्या सुमारास नक्षत्र निर्माण नक्षत्र सोसायटीत एक पिटा ॲक्ट अन्वय कारवाई करण्यात आली आहे आम्हाला बात माहिती मिळाली होती की सदर ठिकाणी काही एक महिला ही कुंटणखाना चालवत आहे त्यावरून सदर ठिकाणी आमच्या सेंट्रल क्राईम युनिटचे पी आय मुदगल सर व त्यांच्या टीमने तिथं रेड केली रेडमध्ये त्यांना तिथे कुंटणखाना चालू असल्याबाबत दिसले त्याप्रमाणे त्यांनी त्यांच्यावर कारवाई केलेली आहे सदर प्रकारात कुंटणखाना चालक एक महिला व एक आरोपी असे ताब्यात घेण्यात आलेले आहेत आणि यात अजून कोणी इन्व्हॉल्व आहे का याबद्दल पुढील तपास सुरू आहे सदर मुलींना मसाज पार्लरच्या नावाखाली अनैतिक कामासाठी जबरदस्तीने ठेवण्यात आल्याचं प्राथमिक तपासात निष्पन्न झालंय पोलिसांनी आरोपी विरुद्ध आडगाव पोलीस ठाण्यात अनैतिक व्यापार प्रतिबंधक कायद्याअंतर्गत गुन्हा दाखल केलाय या प्रकरणाचा अधिक तपास आडगाव पोलीस करीत आहे नाशिक वार्ता न्यूज साठी प्रतिनिधी अजित सय्यद नाशिक